yawal येथील स्टेट बँकेच्या शाखेत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने शाखा व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आले व बँकेतील ग्राहकांना येणाऱ्या समस्या सोडवण्याची मागणी करण्यात आली. बँकेत ग्राहकांना के वाय सी करिता अडविले जाते. व्यवहाराकरिता नागरिकांना तीन ते चार तास रांगेत उभे राहावे लागते. दुपारी एक तास व्यवहार बंद ठेवले जातात. तेव्हा सदरील अडचणीमुळे ग्राहक वैतागला असून या समस्या सोडवाव्यात अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
अपने yawal में लग चुकी है दिवाली के लिए मल्टी ब्रांड फैशन की अब तक की सबसे बड़ी सेल, जो लगी है सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में। यहाँ पर कपड़े मिलेंगे आपको मात्र सौ रुपए से शुरू। तीन शर्ट मिलेंगे आपको पाँच सौ रुपए में, तीन कुर्ती मिलेगी आपको पाँच सौ रुपए में, तीन टॉप्स मिलेंगे आपको पाँच सौ रुपए में, तीन टी शर्ट मिलेंगे आपको साढ़े सात सौ रुपए में। यहाँ आपको shirt, T shirt, jeans, trouser, lower, tops, kurti, palazzo, leggings और भी बहुत कुछ मिलेगा. यहाँ पर आपको कपड़ों पर अस्सी परसेंट ऑफ मिलेगा. ये सेल लगी है छह octomber से बारह octomber तक के लिए. ये सेल पूरी ही कैश में रहने वाली है, तो जल्दी आए सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में, और ये वीडियो अपने सभी दोस्तों को शेयर करें.
yawal शहरातील सातोद रस्त्यावर भारतीय स्टेट बँकेची शाखा आहे. या शाखेत सोमवारी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक तालुका अध्यक्ष आकाश चोपडे आणि कार्यकर्त्यांनी जाऊन शाखा व्यवस्थापकांकडे निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून शहरासह ग्रामीण भागातील मोठ्या संख्येत नागरिकांचे बँकेत खाते आहे व दैनंदिन व्यवहाराकरिता ग्राहक बँकेत येतात. मात्र येथे अनेक असुविधा निर्माण झाल्या आहेत अशी ग्राहकांची तक्रार आहे. जसे की पैसे जमा करण्यासाठी व काढण्यासाठी येणाऱ्या लोकांना तीन ते चार तास रांगेत उभे राहावे लागते. तेव्हा गर्दी पाहून बँकेने अतिरिक्त खिडकी उघडी करावी आणि नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी आहे. यातच बँकेत कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे आणि गंभीर बाब म्हणजे दुपारी एक ते दोन या वेळेत बँक पूर्णपणे बंद केली जाते. बाहेर उभे असलेल्या ग्राहकांना जेवणाची वेळ आहे असे सांगून हाकलून दिले जाते. सुमारे एक वर्षापासून अनेक तक्रारी बँकेच्या आहेत. यात महत्त्वाची म्हणजे के वाय सी संदर्भात देखील बँकेकडून ग्राहकांची अडवणूक होत आहे. तेव्हा या समस्या सोडवण्यात याव्या अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केली आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
सर्व्हिसेस चांगली द्या, लोकांचं कामं करा, जेणेकरून लोक इथं येणार नाही.
झाला विषय साहेब.
तुमचे तुमचे ते लोक इतके दीडशे आणि सगळे तुमच्या इथले कर्मचारी की या खिडकीतून त्या खिडकीत, त्या खिडकीतून या खिडकीत काय चाललाय प्रकार इथे काही समजत नाही.
ठीक आहे. हा बर
तुम्ही मालक नाही काही, जनता मालक आहे. तुम्ही मालक आहे का बँकेचे? जनता मालक आहे इथे. आलं का लक्षात? हे असं चुकीचं आहे.
मालक सर
हे तुमच्या लोकांचं जे आहेत ना, हे चुकीचं आहे.
आणि मग साहेब, ते जेवणाची जी वेळ आहे ना, त्या पिरियड मध्ये डायरेक्ट बँक बंद असते.
गोरगरीब लोक येतात, शिक्षित लोक.
यांच्याकडे
ते
नाही नाही,
पद्धत कशी आहे, आता एक कागद दिसना, आपण यांच्याकडे आले
बँकेतच होते.
हा
आणि समजे मी अडाणी माणूस आहे, मला समजत नाही दादा, हे ते का माझ्याकडे होत नाही रे, असं नाही सांगत की
एटीएम ला जाय, एटीएम ला जाय.
चुकीचं आहे.
हा.
दादा ये ये या काउंटरला जा एक नंबर.
असं तर होत नाही, कारण एक महिना झाले मी असं आम्ही कोणाला म्हटलं नाही.
दादा आम्ही
अहो, आमचा
ऐकून
पैदाशी इथं झाले ना,
जन्म इथला आहे.
नाही, बोलू द्या, बोलू
अहो साहेब,
आम्ही पैदाशी इथं झाले ना,
बोलू तुम्ही नाही बोला, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
आमचा जन्म इथला आहे. तुम्ही एक महिना आले आले, आमचा जन्म
पैदाशी
नाही नाही ऐकून
इथला आहे.
इथं झाले आम्ही.
घ्या, त्यांच्याही काय जे जे नाराजी असेल ते बोलू द्या, जे ज्या समस्या असेल त्या
त्यांची नाराजी आहे, त्यांना बोलू द्या.
सर, आमचं एकच हे तुमचे कस्टमर आहे ते सर्व तुमचं आपलं ग्राहक.
बोलू द्या. येस बिलकुल. बघा ऐकून घ्या, प्रत्येक कस्टमर ज्याला ज्याला जे असेल ते समस्या बोलतील आणि ज्या ज्या समस्येच्या आपल्या लेवलला निराकरण होतं ते आपण करू,
हा, ते करता येईल,
हा, बरोबर, हेच आम्हाला
काही हरकत नाही आहे.
काहीच अडचण नाही.
कारण
अपेक्षित तेच आहे.
त्याच्यात आमचा काही आमचा काही उद्योग फायदा नाही ना.
ते आपले दादा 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 ऐकून घ्या, ऐकून घ्या. ते काही आपलं हे नाही आहे, दुसरे नाही आहेत कोणी, आपलेच लोक आहेत,
बरोबर
आता गोरगरीब माणसाला चांगले भेटले तर
सगळेच आपले लोक आहेत. आम्ही तुम्ही सगळे मिळून आहोत. बँक ही सगळे मिळून असते, कर्मचारी हे मिळून किंवा कुठलंही कार्यालय, त्यामुळे असातला इश्यू नाही आहे.
बरोबर
ज्या ज्या गोष्टी असतील होऊ शकते एखाद्यासोबत झालं असेल, मी असं म्हणत नाही डिनाय नाही करत होते, पण आपण त्या गोष्टी कशा चर्चेतून हे करता येतील, चांगल्या करता येतील आणि चांगल्या सुविधा देता येतील, त्याच्यावर आपलं कधी प्राधान्य असतं.
हम्म.
आणि सर आल्यापासून कसं आहे, बऱ्याचशा गोष्टी कंप्लेंट पण कमी झाल्या आहे,
बरोबर बरोबर
आता आता मी तुम्हाला सांगतो सर, आता अजून एक बघा, मी म्हणजे प्रत्येक गावात सी एस पी देण्याचा प्रयत्न याच्या मागचा एकच आहे की त्या लोकांनी इथपर्यंत येऊ नये.
सगळ्या गोष्टी झाल्या आहे. साहेब आल्यापासून तुम्ही
म्हणजे चांगला करताय तुम्ही.
बघा कसं असतंय, आता आपल्याला माझ्याजवळ मी साहेब मी दोन समजा माझ्याकडे पाच आहेत तर आठ माणसं नाही करू शकत, सहा मला अपॉइंट करायचं असेल सी एस पी अपॉइंट करून त्यांच्या तिथपर्यंत. पण लोकांचंही काय होतंय कल की त्यांचा फायदा घेत नाही सुविधेंचा. त्यांनी जर का जागरूकता घेतली आपण, आता कसं झालंय, आता गव्हर्नमेंटनं केवायसीचं खूप मोठं लावलंय सर. आता तुम्ही आले तर एक तुम्हालाही विनंती करतो, ज्या बँकेतही तुमचे खाते असतील सर, दोन गोष्टी आता आले तर तुम्हाला एक म्हणजे सांगतो, ज्या बँकेतही खाते असतील ते तुम्ही केवायसीसाठी म्हणत असतील तर केवायसी तिथे जाऊन सबमिट करा. दुसरं आहे की ज्यांचे दहा वर्षाचे जुने खाते असतील डीपचे, त्याला डीप म्हणतात, त्याला आरबीआयकडे पैसा जातो. तर त्याच्यासाठी पण सहकार्य करा बँकांनी, आम्हाला करा. आम्ही आता आम्ही लिस्ट देतो गावच्या पंचायत.
तुम्ही पत्रकच काढा ना साहेब, आम्ही जे दिलेलं निवेदन तुम्हाला त्यानुसार तुम्ही आता पत्रक काढाल ना तर आम्ही ते पत्रकारांना देऊन देऊ उलट अजून प्रसिद्धीसाठी.
हो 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 नक्की मी तुम्हाला देऊच आम्ही ह्याच्यावर. सर याच्यावर तारीख टाका ना.
ते तुम्ही वाचत होते म्हणून आधी.
नाही नाही तारीख टाकून घ्या. नाही बघा, तुमचं अशातलं काहीच म्हणणं नाही आहे. आपण याच्यात अजून इम्प्रुव्हमेंट करू, कारण सहकार्य तुमचं जर लाभलं तर अजून जास्त करू.
नाही, सहकार्य आमचं पण आहे, तुमचं पण ठेवा. तुमच्या कर्मचाऱ्यांना शिकवा तुम्ही आधी.
येस, नक्की नक्की, बिलकुल बिलकुल, डेफिनेटली.
तुमचे कर्मचारी उद्धट भाषेत बोलतात खूप आणि या काउंटरवरून त्या काउंटरवर फिरवायचा संबंध येत नाही. गोरगरीब माणसाला समजलं नाही, अशिक्षित माणूस असला त्याला जर एखादा विषय जर नाही कळाला तर तुम्ही त्याला सांगायला पाहिजे की या काउंटरवर नाही होत ते त्या काउंटरवर तुम्ही जा, त्या लाईनीत तुम्ही लागा.
बघा सर,
आलं का लक्षात?
एकदम एकदम
डायरेक्ट हाकलून देतात. त्या बाया कोणत्या नवीन आल्या त्या पोरी, त्या कोणी नवीन दोन दोन तीन पोरी तुमच्याकडे त्या डायरेक्ट हाकलून देतात.
कोणत्या?
काय पद्धत आहे?
आमचा मुद्दा काय आहे साहेब, आपण महाराष्ट्रात राहतो ना, द्विभाषिक जो शब्द वापरलेला आहे आम्ही की मराठीचा जर वापर झाला, कारण आमचा आदिवासी बहुल एरिया आहे सर्व, त्या हिशोबाने कॉपरेटिव्हची भूमिका पाहिजे बा बस.
बाहेर येत आहे, बाहेर येत आहे.
ते बाहेर येत आहे म्हणा, बाहेर सर्वे ते बाया महिला जे आहेत सर्वे म्हणून.
अरे थांबा ना रे बाबा, आता कसं आहे, ठीक आहे ठीक आहे, आपण बोलू त्याच्यावर. का बरं म्हणतोय की आता बघा, माझं एक तुमचं तुम्हाला पण निवेदन आहे. आपले जे जे काही असतील के वाय सीज असतील, आता ज्यांचे आता स्पेशली गव्हर्नमेंटचं पी एम एफ बी वायचे जे होते दोन हजार चौदाला चालू झाले जनधन योजना, तर गव्हर्नमेंटनं त्याच्यात पण एक ड्राईव्ह घेतला. आता आम्ही गावागावात कॅम्प पण घेतले बऱ्याचशा गावात, विवरे, सातोद वगैरे जिथं जिथं आमचे सी एस पी आहेत तिथं तिथं. तर त्या अंतर्गत सगळ्यांचे के वाय सी आपण गाववाईज आपण घेतोय सगळ्यांचे, कारण के वाय सी जर नाही झाली त्याला व्यवहार करता येणार नाही.
नाही, हे तुमचे चांगले आहे साहेब, आमचे एकच इच्छा आहे बोलण्याचं आमचं तात्पर्य
आणि एक सांगतोय मी, ऐकून घ्या. बिलकुल येस, तुम्ही नाही, तुमचं तात्पर्य गांभीर्य सगळ्या गोष्टी मला समजल्या आणि मी या मताशी सहमत पण आहे.
हा की त्यात हे तुमचे जे साहेब आहे हे पहिले व्यक्ती आहे की हे प्रत्येकाला कॉपरेट करता फक्त की आपले कस्टमर वाढले पाहिजे, तसे दुसरे कोणी दिसून येत नाही.
बिलकुल. नाही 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 ते तर कसं आहे,
यांचा काही आमचा अल्पावधीचाच परिचय आहे, पण तुम्हाला वाटते की आपले कस्टमर वाढले पाहिजे, पण दुसऱ्यांची भाषा एकदम चुकीचीच आहे.
ठीक आहे, तोच असतो सर. आणि म्हणून म्हटलं तुम्ही आता तुम्हाला कुठेतरी त्रास झालाय म्हणून तुम्ही आले माझ्याकडे. आपण याच्यावर सकारात्मक हे करून आपण मिळून याच्यात चांगलं काही करू. चालेल.
चालेल.
दीदी परवा आपण ते
इतले जण मा
सगळे मग आता ए सी मध्ये थंडी वाजते एकदम.
आज आपल्या भारतीय स्टेट बँक इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यातर्फे आम्हाला निवेदन देण्यात आलं आहे. त्या निवेदनामध्ये के वाय सी आणि इतर कामामध्ये जो विलंब होत आहे त्याबद्दल यांनी ज्या समस्या आहेत ग्रामीण भागातील येणाऱ्या ग्राहकांच्या त्याबद्दल यांनी निवेदन मांडलेलं आहे. तर मी बँकेच्या वतीनं इथं काही गोष्टी सांगू इच्छितो की आपण आपल्या ज्या सेवा आहेत त्या सुरळीत करण्यासाठी आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काही सी एस पी पॉईंट्स दिलेले आहेत, तर त्याचा लाभ घेतला तर आपल्याला बँकेत पण कमी यायचं आहे, तुमच्या गावातच सुविधा मिळेल, तर तुमचा वेळ वाचेल. तीस हजारापर्यंतचे डिपॉझिट विड्रॉल तुम्ही तिथं K Y C S P पॉईंटला करू शकता. के वाय सीसुद्धा तुमचं तिथं सी एस पी पॉईंटला करू शकता. ज्यांचे ज्यांचे के वाय सी ड्यूसाठी आहेत, बँकेतून फोन येत असतील किंवा आपण कुणाच्या गा गावात लिस्ट पाठवतो, तर त्यांनी कृपया सगळ्यांनी के वाय सी आम्हाला जरी आणून दिलं तर आम्ही ते करून देऊ. कुणाचं काही हे जे आहेत टटकळत राहणं याचं काम राहणार नाही, तसं आपण तशी सुविधा करू. दुसरी गोष्ट, या फायनान्शियल इन्क्लुजन अंतर्गत आपण अजून काही पॉईंट वाढवून बाकी गावांमध्ये जे अनकवर्ड आहेत, ज्या गावांमध्ये नाही आहेत त्या गावांमध्ये आपण सी एस पी देऊ, जेणेकरून त्यांच्या गावातच त्यांना ती सुविधा मिळेल. तरी हे जे निवेदन दिलेलं आहे या निवेदनावर बँक एक शाखा व्यवस्थापक म्हणून आम्ही गांभीर्याने विचार करून चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करू.
आणि भोजनाच्या वेळेचं सांगून द्या साहेब किंवा त्याच्यात काउंटर उपलब्ध करू बुवा. हा, मग तेवढंच म्हणणं
सगळ्यांचा व्हिडिओ आला पाहिजे पण.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा.
विजय असो. अजित.
yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.